याला काय म्हणतात? हा, नारळ.
नारळ. अरे बाबा पनीर. अबे बोली नाही ना नारळ.
तर स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये आणि आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीचा पुलाव. एकदम छान लागते खायसाठी आणि काहीतरी वेगळं आहे. त्याच्यासाठी इथे मी घेतलेला आहे तांदूळ, गळवाट वाटी तांदूळ आहे इथे, अर्धी वाटी तुरीची डाळ आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आहे. तुरीची डाळ थोडी कमी आहे हरभऱ्याच्या डाळीपेक्षा. आता मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीनं बनवायचं, रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता गॅसवर कुकर ठेवून दिला आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेतलेलं आहे. एक मोठा चम्मचभर तेल टाकलं, तेलही छान तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी, मोहरीसोबतच थोडंसं जिरं, 2 तेजपान, 2-3 हिरव्या मिरच्या आणि इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे उभा असा, तो टाकून देते. कांद्यासोबतच टाकायचे आहेत अर्धी वाटी शेंगदाणे आणि छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कढीपत्ता तर राहिलाच होता, तो टाकून देते. आता हे मस्त भाजून घ्यायचं आहे. याला काय म्हणतात? तुला आवडते खरंच?
खा बरोबर.
खाऊन पहा बरं एक घास. कांदा भाजलेला आहे, आता मी त्याच्यात टाकून देणार आहे एक टोमॅटो मस्त चिरून घेतलेला आहे बारीक. आणि हा थोडासा होऊ द्यायचा आपल्याला फोडणीमध्ये, नंतर अजून मसाले टाकायचे आहेत. मग याला काय म्हणतात? हा, नारळ.
नारळ. अरे बाबा पनीर. अबे बोली नाही ना नारळ.
काय केलं बरोबर? काय बरं?
आजी नाव का सांगा ना.
पनीर आहे, पनीर.
पनीर.
ते कढीपत्ता आहे. बाहेर जेवण करायचं का? काय काय जेवायचं बरं? आपण बनवून काय राहिलो
खिचडी.
अजून?
चले.
बाता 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 नाही.
आई दूध कधी करतं?
हा?
दूध.
दूध दूध मग जेवण झाल्याच्या नंतर. दूध कधी पित असतात?
सकाळी रात्री.
हा,
सकाळी रात्री पिते. आजी जेवण बाहेर करायचं जेवण.
जेवण बाहेर करायचं? बर. कांदा टमाटर मस्त शिजलेला आहे फोडणीमध्ये. आता त्याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चम्मच गरम मसाला, त्याच्यासोबतच टाकायचा आहे अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच तिखट, तिखट थोडं जास्त टाकलेलं आहे मी. अर्धा चम्मच हळद. आता हे मसाले व्यवस्थित फोडणीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच मी इथे थोडं पनीर घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले असे, ते टाकून देते. आता मसाले मस्त भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला पाणी. आता मी 6 वाट्या पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आता पाण्याला मस्त उकळी येऊ देऊ एक. डाळ तांदूळ धुवून झालेले आहेत आणि फोडणीलाही मस्त उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकून देते. आता कुकरला झाकण लावायचं नाही, तसेच 2-3 उकळ्या काढायच्या आहेत हा, म्हणजे सर्व मसाले डाळी सगळीकडे लागते. आणि त्याच्या आधी आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि 2-3 उकळ्या काढल्याच्या नंतर मग झाकण लावणार आहे मी. आता मस्त याला 2-3 उकळ्या काढून झालेल्या आहेत. आता लावून घेणार आहे मी झाकण आणि आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढायच्या आहेत, नंतर गॅस बंद करायचा आहे. आता कुकर होत आहे तोपर्यंत बनवणार आहे कढी. आता बनवायची आहे कढी, त्याच्यासाठी दही घेतलेलं आहे मी, 1 वाटी दही आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आता 1 चम्मच बेसन, कारण आपल्याला कढी थोडी पातळ बनवायची आहे, जास्त घट्ट नाही बनवायची. आणि टाकणार आहे थोडंसं पाणी, जास्त आंबट नाही आहे दही, त्याच्यामुळे पाणी थोडं कमीच टाकणार आहे. एक मोठ्या वाटीने पाणी टाकून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित फिरवून घेते. आता गॅसवर मी कढई ठेवून दिलेली आहे. आता त्याच्यात मध्ये टाकणार आहे 1 चम्मच तूप. आज आपल्याला तुपामध्ये बनवायची आहे कढी. तूप छान तापू द्यायचं. आता तूप छान तापलेलं आहे. आता त्याच्यात टाकणार आहे जिरा आणि मोहरी, त्याच्यासोबतच थोडेसे मेथीचे दाणे, आलं, हिरवी मिरची आणि लसण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहे. थोडी थोडीच टाकणार आहे, कारण आपल्याला कढी जास्त तिखट नाही बनवायची. थोडीशी हळद टाकायची. फोडणी तयार करून घेतली, ही टाकून देते. उकळी येईपर्यंत सारखं हलवत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही.
कुकरचे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून टाकते. उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात मीठ आणि छान एक उकळी काढून घ्यायची आहे. कढीला उकळी आलेली आहे आणि छान झालेली आहे मस्त कढी. आता त्याच्यामध्ये टाकून देणार आहे कोथिंबीर. कढी तयार आहे आणि आपली इकडे खिचडीचा कुकरही थंड होत आहे. झाकण उघडून बघू. बघा मस्त झालेला आहे. आता आपल्याला याला मारायचा आहे तडका. त्यासाठी इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे 1 चम्मच तूप. आपल्याला लसण आणि लाल मिरचीचा तडका मारायचा आहे त्याला. तूप तापलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ह्या लसणाच्या पाकळ्या फोडून घेतलेल्या आहेत त्या टाकून देते. त्याच्यासोबतच लाल मिरची हे छान भाजून घ्यायचं. लसण आणि मिरची चव छान लागते खिचडीमध्ये. आता लगेच हा तडका आपल्याला खिचडीमध्ये टाकून द्यायचा आहे. मस्त गरम गरम कढी. आता छान हे पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी, खूप छान लागते खायसाठी आणि काहीतरी वेगळी खिचडी आहे ही किंवा पुलाव. मस्त शिजलेला आहे बघा, छान मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगत जा, म्हणजे असेच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि त्याच्यासाठी चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेल्या रेसिपी तुम्हाला लगेच मिळतील.